नमस्कार, मी तनुजा. तनुजा रेसिपीच्या आजच्या भागामध्ये तुमचं मनापासून खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा एक पदार्थ पाहणार आहोत, गाजराची कडक पुरी. ऐकूनच खूप छान वाटतं ना? हो, कारण आपण गाजराचे फक्त हलवा, कोशिंबीर आणि कधीतरी आपण पराठे किंवा थालीपीठमध्ये गाजर थोडासा किसून घालतो. पण आजचा हा एकदम छान असा वेगळा पदार्थ आहे, जो एकदम पौष्टिक आहे, एकदम चविष्ट आहे आणि टिकाऊ सुद्धा आहे. तर आपण जेव्हा चहासोबत बिस्किटं, खारी वगैरे हे सकाळ सकाळी खातो, तर त्याऐवजी गाजराची पुरी हा एकदम मस्त असा हा त्याला पर्याय आहे. हे एकदम छान अशी पौष्टिक रेसिपी आहे, बनवायला अगदी सोपी आहे आणि आपल्या रोजच्या साहित्यामध्ये ही रेसिपी आपण बनवू शकतो. तर चला, आपलं गाजराची रेसिपी बनवण्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते पाहूयात. हा, आणखी एक म्हणजे इथे जे आपण गाजर घेतलेले आहेत ते लाल गाजर घेतलेले आहेत, जे की एकदम फक्त हिवाळ्यामध्येच आपल्याला मिळतात. जर हिवाळा सोडून इतर आपल्या ऋतूंमध्ये सुद्धा ही रेसिपी करायची असेल तर लाल ऐवजी मार्केटमध्ये जे केशरी गाजर भेटतात ते सुद्धा आपण इथे वापरू शकतो. त्याच्यामुळे सुद्धा हेच रेसिपी जी आहे ते एकदम छानच बनू शकते. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. तर लागणारं सर्व साहित्याची यादी इथे मी दिलेली आहे, तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता किंवा याचा स्क्रीनशॉट काढू शकता. तर पुरी बनवण्यासाठी आपल्याला त्याच्यासाठी कणिक मळून घ्यायची आहे. तर इथे आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे, बेसन, त्यानंतर आपण इथे किसलेला गाजर घालायचं आहे. 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन आणि 1 वाटी गाजर घेतलेला आहे. चिरलेली कोथिंबीर, 2 चमचे तीळ, 1 चमचा जिरं, आवडीनुसार लाल तिखट, थोडीशी हळद, थोडासा हिंग, गरम मसाला 1 चमचा, धनजिरे पूड अर्धा चमचा, मीठ चवीनुसार. आणि इथे आपण दही घेतलेलं आहे, 2 ते 3 चमचे आपल्याला दही घ्यायचं आहे आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या पुरीमध्ये आपण मोहन वगैरे काही घालायची आपल्याला गरज नाहीये, तरीसुद्धा ह्या पुऱ्या एकदम छान कडक, कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा होतात. तर हे छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला साधं पाणी घालायचं आहे. आधी साध्या पाण्याने आपल्याला हे छान घट्टसर असं याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. इथे आपण दही वापरतोय, किसलेला गाजर वापरतोय, तरीसुद्धा हे ज्या पुऱ्या आहेत ना खूप छान व्यवस्थित आपण जर तळल्या तर एकदम छान कुरकुरीत अगदी कित्येक आठवडे राहू शकतात. तर एकदम छान इथे कणिक आपण मळून घेतल्यानंतर आपण याचे एकसारखे असे मध्यम आकाराचे गोळे बनवणार आहोत. तुम्ही याची एक मोठी पोळी लाटली तरीही चालेल, नंतर हवे तसे आपण याचे काप करू शकतो.
पण इथे मी पुरीच्या आकाराचे लिंबा एवढे या पिठाचे गोळे बनवून घेत आहे. तर सर्व गोळे असे छान बनवून तयार झाले आहेत. अत्यंत पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. आपल्याला माहिती आहे की गाजरामध्ये व्हिटॅमिन ए असतं, जे आपल्या डोळ्यांसाठी भरपूर फायदेशीर असतं. तसेच गाजरामध्ये बीटा कॅरोटीन असतं, जे कॅन्सर प्रतिबंध म्हणून काम करतं. तसेच गाजरामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असल्यामुळे आपल्या आतड्यांसाठी तसेच आपल्या पचन संस्थेसाठी गाजर हे अत्यंत उपयुक्त असतं. आणि या रेसिपीमध्ये आपण गाजरासोबतच गव्हाचं पीठ तसेच बेसन वापरत आहोत, ज्याच्यामध्ये भरपूर फायबर्स वगैरे असतात, तर ते सुद्धा आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. तसेच गव्हामध्ये आणि डाळींमध्ये, बेसनमध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं. बेसनमध्ये बीटा कॅरोटीन, थायमिन, फोलेट आणि नायसिन देखील असतं, जे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतं. तसेच गव्हाच्या पिठामध्ये, गव्हामध्ये व्हिटॅमिन बी हे खूप भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे आपण ही रेसिपी आपल्या आहारामध्ये नक्की ठेवावी. तसेच आपण लहान मुलांना आपण जे काही रेडीमेड स्नॅक्स वगैरे देतो त्यासाठी सुद्धा हा एकदम उत्तम असा पर्याय आहे. व्हिडिओ पाहता पाहता जर तुम्ही व्हिडिओ लाईक करायचा विसरला तर लगेच लाईक करा आणि सबस्क्राईबचं आयकॉन सुद्धा क्लिक करायला बिलकुल विसरू नका, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला येईल आणि सर्वात प्रथम तुम्हाला माझे व्हिडिओज पाहता येतील. तसेच तुम्हाला व्हिडिओबद्दल काय अभिप्राय आहे ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर बनवलेले जे गोळे आहेत ते आपण इथे गव्हाच्या पिठामध्ये कोट करून त्याला आपल्याला छान असा आकार द्यायचा आहे, छान लाटायचे आहेत. पुऱ्या बनवताना कधीही त्या अशा छान दाबून लाटाव्यात, म्हणजे पुऱ्या ह्या छान खुसखुशीत होतात. अगदी तुम्ही मऊ पुऱ्या जेव्हा बनवता तेव्हा सुद्धा पुऱ्या ह्या एकदम छान त्याला दाब देऊन लाटलं पाहिजे, म्हणजे त्या टम्म फुगतात आणि छान होतात. आणि पुऱ्यांचं जे कणिक आहे ते खूप जास्त मळायचं नसतं. तर इतक्या जाडीच्या पुऱ्या मी इथे लाटलेल्या आहेत. अजून पातळ जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही तशाही बनवू शकता. तर सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या मी इथे एकसारख्या अशा लाटून घेतलेल्या आहेत. आता ह्या एका पुरीचे आपल्याला 4 काप करायचे आहेत आणि त्यानंतर इथे तेल गरम करून घेत आहोत आपण. आणि तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण चिंच तळून घ्यायची आहे. इथे एक चिंचेचा बुटूक मी घातलेला आहे आणि ते आपल्याला छान तळायचं आहे. याच्यामुळे काय होतं की कुठल्याही पदार्थामध्ये तेल हे जास्त बसत नाही, त्यामुळे ही टीप कुठलाही पदार्थ तळण्यापूर्वी अवश्य वापरा. चिंच छान तळून वर आल्यानंतर आपण ती काढणार आहोत आणि ह्या चिंचेचा वास बिलकुल त्या पदार्थामध्ये लागत नाही. हा, आता आपल्याला जे आपण पुरीचे काप करून घेतले आहेत, एका पुरीचे 4 काप असे ते मावतील तेवढे आपल्याला तेलात सोडायचे आहेत आणि छान सर्व बाजूने पुऱ्या ह्या एकदम छान कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत. मंद ते मध्यम आचेवर इथे पुऱ्या आपण तळून घ्यायच्या आहेत.
जर तुम्हाला मऊ पुऱ्या हव्या असतील अगदी गोल, तर तुम्ही इथे मोठ्या आचेवर तळू शकता. ह्या पुऱ्या खूप जास्त फुगत नाहीत, जरी तुम्ही तशा केल्या चव छान लागते, पण खूप टम्म फुगतील असं होणार नाही. तर आता जो आपण पदार्थ पाहणार आहोत तो स्नॅक्स म्हणून अगदी फरसांसारखा आपण हे कुरकुरीत पुऱ्या खाऊ शकतो. तर एकदम छान अशा ह्या पुऱ्या आता तळून तयार झालेल्या आहेत. त्याचे बुडबुडे देखील कमी झाले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. तर एकदम छान कुरकुरीत मस्त एकदम सुरेख दिसणाऱ्या आणि चविष्ट गाजराच्या पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त ह्या पुऱ्या झालेल्या आहेत. अगदी चहासोबत असो किंवा मधल्या वेळेसाठी असो, लहान मुलांसाठी असो, ह्या पुऱ्या खूप छान आहेत. नक्की करून पहा आणि कशा झाल्या ते कळवा. एकदम छान मस्त आणि चविष्ट अशी ही पुरी बनवून तयार झालेली आहे. अगदी कडक झालेली आहे, एकदम छान खुसखुशीत झालेली आहे आणि एकदम कोरडी अशी ही पुरी झालेली आहे, जेणेकरून आपण ह्या पुऱ्या थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून अगदी महिनाभर देखील साठवू शकतो. जर तुम्हाला कडक पुऱ्या नको असेल तर ह्याच पुऱ्या आपण जे त्रिकोणी त्याचे छोटे काप केलेले आहेत त्याच्यामुळे त्या कडक झाल्या आहेत. जर तुम्हाला नरम हवे असतील अगदी त्याच दिवशी फक्त खायच्या, तर त्यासाठी तुम्ही ह्या गोल पुऱ्या बनवून अगदी मोठ्या आचेवर थोडा वेळच याला तळू शकता. कडक होईपर्यंत नाही तळल्या तरीही चालतील, तशा देखील ह्या पुऱ्या खूप छान लागतात. तर आता पाहूया स्वयंपाकासाठी उपयुक्त टीप. आता पाहूया स्वयंपाकासाठी उपयुक्त अशी टीप जी आपण प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी पाहतो. जेव्हा आपण चपात्यासाठी कणिक मळतो तर ते कणिक आपण जितकं जास्त वेळा मळत जाऊ तितकं त्याच्यामध्ये ग्लुटेन हे तयार होत असतं. ग्लुटेन हे गव्हामध्ये भरपूर प्रमाणात असतं आणि जितकं आपण ते मळत जाऊ, कणिक तिंबत जाऊ, तितकं ते ग्लुटेनचे जे तार असतात ते जास्त तयार होत असतात. त्याच्यामुळे ते ग्लुटेन मध्ये जर आपण योग्य प्रमाणामध्ये तेल नाही घातलं तर त्याचा चिवटपणा तसाच आपल्या चपातीला येतो. त्यामुळे चपाती ह्या मऊ आणि खुसखुशीत न होता ते एकदम चिवट होतात आणि थोड्या कडक होतात. त्यामुळे केव्हाही चपातीचं साठी किंवा पराठ्यासाठी जेव्हा आपण कणिक मळतो ते भरपूर आपण ते तिंबावं आणि तिंबताना त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालावं, म्हणजे चपात्या एकदम छान मऊ आणि खुसखुशीत होतील. नक्की ही टीप आणि व्हिडिओमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये शेवटी दिलेली प्रत्येक टीप तुमच्या स्वयंपाकामध्ये त्याचा अवश्य वापर करा, म्हणजे एकदम उत्तम असा स्वयंपाक तुम्ही बनवू शकाल. तर प्रत्येक व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छान रेसिपीसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत खुश राहा, हेल्दी राहा, आपली व्हिडिओज पाहत राहा.